नमस्कार मित्रांनो, नितेश राणे यांच्या वक्तव्याची महाराष्ट्रात फारच चर्चा होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात कोणीही मुसलमान नव्हता, हा जो सगळा इतिहास आपल्याला शिकवण्यात येतोय हा सगळा तयार केलेला आहे, अशा आशयाचं विधान त्यांनी एका सभेमध्ये केलं होतं. सकल हिंदूंना एकत्र करण्यासाठी नितेश राणे सातत्याने प्रयत्न करत आहेत, तेव्हा त्यांच्या बदनामीसाठी संजय राऊत असतील किंवा मग जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील, हे पुढे सरसावणं समजू शकतो की तुमची भूमिका किती वेळा बदललेली आहे. तुम्ही काँग्रेसमध्ये होतात तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अपशब्द काढत होतात, आता तुम्ही भाजपात आहात म्हणून तुम्ही हा अजेंडा चालवताय वगैरे वगैरे. पण या सगळ्यात अजित पवार उतरले आणि त्यांनी नितेश राणेंना आठवण करून दिली शिवाजी महाराजांच्या सैन्यातल्या मुसलमानांची. इथे मुद्दा शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते का नाही, होते तर किती होते, कुठे होते, म्हणजे नौदलात होते का, ज्याला आपण शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची स्थापना जेव्हा झाली तेव्हा त्यांच्याबरोबर जे कोणी त्यांचे जे जिवलग सहकारी होते त्याच्यातही मुसलमान होते, हाही विषय नाही आहे. मुद्दा हा आहे की शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विद्रुपीकरण कोणी केलं आणि हे सगळं करत असताना औरंगजेबाला सुफी संत कोणी बनवलं, त्या आपल्या काकांना अजित पवार वेळीच बोलले असते तर आज नितेश राणेंवर ही वक्तव्य करायची वेळ आली नसती. अजितदादांचे काका आणि महाराष्ट्राचे चार वेळचे मुख्यमंत्री शरद पवार यांनी आजच्याच दिवशी मुंबईमध्ये तेरावा बॉम्बस्फोट घडवला होता, बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव, आणि त्याबाबत त्यांनी अतिशय अभिमानाने शेखर गुप्तांना सांगितलं होतं, नंतरही त्यांना या वक्तव्याचा पुनरुच्चार केला होता. म्हणजे बॉम्बस्फोट झाल्यावर ते कोणी केले हे तपासात समजायच्या आधीच हे बॉम्बस्फोट मुसलमानांनी आणि त्याच्यातही पाकिस्तानच्या मदतीने केले असल्यामुळे मुसलमानांविरुद्ध दंगे होतील या भीतीने त्यांनी एक बॉम्बस्फोट मुस्लिम भागातही केला आणि त्याच्यामुळे कशा प्रकारे या दहशतवादी हल्ल्यात हिंदू आणि मुसलमान दोघांनाही लक्ष्य केलं, म्हणजे बहुतेक पारशी लोकांनी बॉम्बस्फोट केले असावेत किंवा मग ज्यू किंवा ख्रिस्ती लोकांनी बॉम्बस्फोट केले असावेत आणि म्हणून हिंदू आणि मुसलमानांना लक्ष्य केलं गेलं असावं. हा विचार करण्याची जी विकृती आहे महाराष्ट्रात, त्या विकृतीला सेक्युलरिझमच्या नावावर गौरवलं गेलं. याच विकृतीने औरंगजेबाला सुफी संत म्हणून याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमात त्याचा गौरव करण्यात आला. आणि अजितदादांना आठवत असेल दोन हजार एकोणीस साली, म्हणजे कदाचित तेव्हा त्यांच्या मनात ते बंडाचे धुमारे फुलत असतील, विचार येत असतील आणि तेव्हा त्यांनी शिवस्वराज्य यात्रा काढली होती, भगवे झेंडे असलेली शिवस्वराज्य यात्रा. तेव्हा त्या यात्रेमध्ये केवळ भगवा झेंडा असल्यामुळे शरद पवार सहभागी झाले नव्हते. एबीपी माझाचाच कार्यक्रम होता आणि तेव्हा मी स्वतः हा प्रश्न जयंतराव पाटलांना विचारला होता. ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते की अजितदादांची शिवस्वराज्य यात्रा आहे, भगवे झेंडे वगैरे, ते तुम्हाला मान्य आहे का? जसं आज अजितदादा नितेश राणेंना इतिहास शिकवायला गेले तेव्हा दोन हजार एकोणीस साली अजितदादांची शिवस्वराज्य यात्रा चालू होती. जयंतरावांना प्रश्न विचारला होता, तेव्हा जयंतराव म्हणले होते की हे काही आमच्या पक्षाचं धोरण नाहीये, साहेब ठरवतील ते आमच्या पक्षाचं धोरण. म्हणजे अजितदादांना त्याच्यात किंमत नव्हती आणि ती नव्हती हे स्पष्ट होतं, म्हणून तर ते आज वेगळी चूल मांडून बसलेले आहेत. म्हणजे इथे आपल्या काकांना भगव्या झेंड्याची ॲलर्जी का, हा प्रश्न जर तेव्हा विचारला असता की भगवा झेंडा हा हिंदुत्वाचा नाही, हा स्वराज्याचा आहे आणि स्वराज्य सेक्युलर होतं, तर मग भगवा झेंडाही सेक्युलर आहे आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा उचलायला अडचण काय आहे? हा आरोप शरद पवारांवर वेळोवेळी केला जातो की महाराष्ट्राच्या म्हणजे एक राजकीय नेता म्हणून हल्ली प्रत्येक सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला किंवा पुतळ्याला वंदन करणं, पुष्पहार अर्पण करणं या गोष्टी होतात, त्या शरद पवारांच्या वेळेला व्हायच्या नाहीत. मग शरद पवार कुठले तरी फोटो काढतात, बघा या साली, म्हणजे असं ते शोधून दाखवावं लागतं. सांगायचा मुद्दा हा आहे की आजही म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर जवळजवळ साडेतीनशे वर्षांनीही आज या सगळ्याची चर्चा का करावी लागत आहे? याचं कारण म्हणजे या देशात राहणाऱ्या मुसलमानांपैकी आणि सेक्युलरिझमचं घोंगडं ओढून बसलेल्या भंपक पुरोगाम्यांपैकी अनेकांना आजही औरंगजेब आणि एकूणच मुघल घराण्याबद्दल प्रचंड आदर, अभिमान आणि कृतकृत्य झाल्याची भावना आहे.
अबू आझमी म्हणाले की औरंगजेबाच्या काळात काहीतरी जी डी पीच्या, जागतिक जी डी पीच्या पंचवीस टक्के का तीस टक्के वाटा म्हणजे औरंगजेबाच्या कर्तृत्वामुळे होता. पण असं बोलणारे अबू आझमी एकटेच नाही आहेत, त्याच्यात हे हिंदू पुरोगामी जास्त आहेत, त्याच्यात हे सगळे डॅम्बिस मार्क्सवादी इतिहासकार भरपूर आहेत. आणि या अशा प्रकारच्या वृत्तीतूनच देशाची फाळणी झालेली आहे हे आपण विसरलेलो आहोत. सर सय्यद अहमद खान यांनी म्हणजे एकीकडे अलीगड कॉलेज आणि त्याच्यानंतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीची स्थापना केली. त्याच्या मागचा विचार, ती स्पष्टता त्यांच्यामध्ये होती की आपण वेगळे लोक आहोत, आपण या देशातले हिंदू आणि आपल्यामध्ये फरक आहे. आणि मुसलमानांसाठी शिक्षणासाठी म्हणून त्यांनी अलीगड युनिव्हर्सिटीची स्थापना केली होती. त्याच पुढे नंतर काळात या लोकांनी ओटोमन साम्राज्याच्या मदतीसाठी भारतातल्या उत्तर प्रदेशमधल्या, म्हणजे जे आज जो मुघलिया सल्तनत म्हणतात तो जो सगळा दुआबचा प्रदेश आहे, दिल्ली, आग्रा, रोहिला खंड वगैरे हा सगळा भाग, या भागातल्या मुसलमानांनी कायम जगामध्ये कोणतं तरी इस्लामिक साम्राज्य असावं म्हणून तुर्की विरुद्ध रशिया हे युद्ध सुरू होतं तेव्हा तुर्कीच्या मदतीसाठी इकडनं वैद्यकीय पथक पाठवलं होतं. कारण का, भारतीय मुसलमानांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी इस्तंबूलमधलं ओटोमन साम्राज्य आहे असं त्यांना वाटत होतं. तीच गोष्ट पुढे खिलाफत आंदोलनामध्ये मोहम्मद अली, शौकत अली वगैरे त्यांनी अफगाणिस्तानच्या अमीराला भारतावर चाल करून ये आणि भारताला इस्लामिक खलिफत बनव, ही अशी वृत्ती असणारे लोक आणि हे बोटावर मोजण्या इतके नाही आहेत, यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणूनच दिल्लीत जेव्हा औरंगजेबाचा रस्त्याला विरोध होतो, त्या रस्त्याचं नाव बदलण्यात येतं, तेव्हा त्याला विरोध करायला मोठ्या प्रमाणावर लोक जमतात. भारत हा एकमेव देश असेल जिथे आपल्यावर अत्याचार करणाऱ्या, अन्याय करणाऱ्या लोकांची स्मारकं बनवून आपण पूजा करत असू, आपण त्याचा गौरव करत असू. एक आपला धार्मिक सहिष्णुतेचा भाग वेगळा की त्यांना त्यांची कबर बांधून देणं, त्यांचं स्मारक बांधून देणं हा सहिष्णुतेचा भाग झाला, पण त्याची पूजा करून त्यांना सुफी संताचा दर्जा देणं ही जी सद्गुण विकृती आहे त्याला जर विरोध केला असता आणि ही सगळं महाराष्ट्रात आणण्याचं काम कोणी केलं असेल तर त्याचं श्रेय अजितदादांच्या काकांकडे मुख्यतः जातं. बाकी आहेत आणि त्यामुळे हा वाद एकविसाव्या शतकातही काढावा लागतो. याचं कारण ही स्वतःची व्हिजन प्रत्यक्षात आणण्यासाठी मग इतिहासात विकृती निर्माण करायची. त्यांचे चेले खासदार अमोल कोल्हे यांच्या संभाजी महाराजांवरच्या मालिकेत लोकांना वाटलं की तिथे खलनायक औरंगजेब नसून अनाजी पंतच आहेत. केवढा वेळ त्याच्यावर घालवला आणि नंतर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या ज्या प्रकारे केलं तो भाग दाखवलाच नाही, कारण का तर लोकांना वेदना होतील म्हणून. ही ही जी वृत्ती आहे त्याला नितेश राणे विरोध करतायत. आणि जसं काकांनी तेरावा बॉम्बस्फोट घडवून आणला तसं नितेश राणेंनी वक्तव्य केलं. काकांचा जर तेव्हा निषेध केला असता की हा तेरावा बॉम्बस्फोट काही झालेला नाहीये आणि जर पाकिस्ताननी हल्ला केलाय तर तुम्हाला हिंदू मुस्लिम चिंता वाटते कशाला? म्हणजे ते मराठीत म्हण आहे, चोराच्या मनात चांदणं. जेव्हा म्हणजे मनात वाटत असतं की हे हल्ले पाकिस्तानी लोकांनी केलेत आणि याच्यामध्ये इथले लोक सहभागी असतील आणि म्हणून त्यांना वाचवायला आपण काल्पनिक बॉम्बस्फोट घडवून आणूया, त्याच्यातनं हे सगळं तयार झालेलं आहे. जगभरात अनेक ठिकाणी युद्ध झालेली आहेत, अनेक ठिकाणी प्रचंड मोठा नरसंहार झालेला आहे, विध्वंस झालेला आहे, ज्याला वंशविच्छेद करण्याचे प्रयत्न झालेले आहेत. जर्मनीत तर जिथे हिटलरनी होलोकॉस्ट साठ लाख ज्यू आणि इतर लाखो लोकांना मारलं, त्या हिटलरचं नाव कुठे पुढच्या मुलांना दिलं जात नाही. आणि त्या हिटलरचा कृष्णकृत्यांचा इतिहास प्रत्येक पिढीला अगदी सखोल शिकवला जातो आणि त्या पिढीच्या मनात भरलं जातं की हे तुमचे वडील, आजोबा, पणजोबा, काका, मित्र, त्यांचे वडील, हे सगळे लोक या राजवटीत सहभागी होते आणि अशा प्रकारे त्याचं पापक्षालन केलं जातं. आपल्याकडे मात्र पापक्षालन राहिलं दूर, ज्यांनी अत्याचार केले, ज्यांनी कत्तली केल्या, ज्यांनी विध्वंस केला त्यांनाच देवाऱ्यात बसून पूजा करण्याचे प्रकार महाराष्ट्रातल्या पुरोगाम्यांनी केले. त्याचा कुठेतरी अतिरेक होतोय म्हणून मग नितेश राणेंना हे बोलावं लागतंय. मुद्दा सैनिकांच्या संख्येचा नाहीये, मुद्दा कारण प्रत्येक सैन्यात एक प्राणपणाने लढणारा वर्ग असतो, एक पोटासाठी लढणारा वर्ग असतो. म्हणजे सैनिक वेगवेगळ्या कारणांसाठी सैन्यात जातात आणि त्यामुळे जसे मुघलांच्या सैन्यात खूप मोठ्या संख्येने हिंदू होते, आदिलशाह, निजामशाह त्यांच्या सैन्यामध्ये हिंदू होते, तसे शिवाजी महाराजांच्या सैन्यात आणि मुसलमान म्हणजे मुसलमान काही एकसंध नव्हते, त्याच्यात जी नावं घेतली जातात ते काही स्वतःला तुर्की आणि पर्शियन समजणारे मुसलमान नव्हते. त्यांच्यापैकी बरेचसे हे जे हबशी वगैरे आहेत, म्हणजे बाहेरच्या भागातून आलेले गारदी लोक आहेत, गारदी लोक हे सगळे ज्याला बाहेरनं आले लोक आहेत आणि त्यामुळे त्यांना धन्याशी स्वामीनिष्ठा ही दाखवावीच लागते, कारण त्यांना त्यांच्यात त्यांचा समाजच नसतो.
आणि म्हणून त्या लोकांना जवळच्या अंगरक्षकांमध्ये ठेवायचे, म्हणून या लोकांना महत्त्वाच्या अशा जबाबदाऱ्या दिल्या जायच्या आणि त्या ते पार पाडायचे. पण म्हणजे त्यांच्या कॅरेक्टरवर, त्यांच्या देशभक्तीवर कोणी शंका उपस्थित करत नाही आहे. पण ज्यांनी आपल्यावर अन्याय होतोय त्याच्याविरुद्ध बंड करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या लहान वयात साथ दिली, स्वराज्य उभं केलं, स्वतःच्या घरच्या कार्यापेक्षा स्वराज्यासाठी किल्ला कोंढाणा जिंकणं आधी महत्त्वाचं समजलं, आधी लगन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, हा विचार ज्यांनी केला त्यांच्या यादीमध्ये नावं जर शोधली तर ती फार मिळणार नाहीत आणि मिळाली नाहीत तरी मला काही त्याच्यामध्ये नाही आहे. पण हा इतिहास पुढच्या पिढ्यांमध्ये शिकवणं आवश्यक आहे. तो शिकवायच्याऐवजी जर विकृतीने भरलेला इतिहास मतपेटीच्या राजकारणापोटी शिकवलाच असेल तर त्याच्यावर उतारा म्हणून नितेश राणे यांच्यासारखी भाषा तिला थांबवणं हे अवघड आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती करतो. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.